शहापूर तालुक्यातील कवडास येथे हनुमान मंदिर जिर्णोद्धार वर्धापन दिनानिमित्त वर्ष 11वे अखंड हरिनाम सप्ताह संत परंपरेचा महिमा सांगण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. संतांच्या सत्य विचारधारेवर चालणारा कीर्तनकार पुन्हा वारकरी परंपरेला पूर्वीचे वैभव मिळवून देण्यासाठी कटिबद्ध दादा महाराज. ग्रामस्थ मंडळ कवडास, शिवप्रेमी मित्र मंडळ कवडास यांच्या सहकार्याने या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. ह.ब.प. बाळाराम गोळे, गुरुनाथ गोळे, संतोष बुवा गोळे, संतोष गोळे, नामदेव बुवा गोळे, अरुण बुवा गोळे, दीपक गोळे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली.
आमच्या गावात अनेक प्रकारचे नामसप्ते आणि नामाचे भरपूर उत्सव असे साजरे होतात. एकादशी बारमाही एकादशी हनुमंत मंदिर झाल्यापासून आमच्याकडे बारमाही एकादशी सुद्धा साजरी होते. अनेक प्रकारचे चतुर्थी वर्षाचे 12 चतुर्थ सुद्धा या ठिकाणी लहान मुलं थोर येऊन साजरी करत असतात.
पण नेमकं तुमचा हेतू काय आहे? सप्ताह घेण्याचा हेतू काय तुमचा?
आमचं हेतू काय नाही, नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीजी, असे नामाने जीवनाचा उद्धार होतोय. अनेक लोक वान मार्गाने जाणारे लोक ते चांगल्या मार्गाने येऊन नामसंकीर्तनामध्ये त्यांचा उद्धार होतोय. अनेक प्रकारे असे कुटुंब आमच्या पूर्वीच्या पेक्षा आमच्या कुटुंबामध्ये बराचच फरक नामचिंतनामध्ये झालं आणि गावाच्या नामचिंतन चालल्यामुळे मग गेलेले लोक सुधारलेले असं आमचं एक इच्छा आहे.
कारण आजपर्यंत संत परंपरा आपल्याला असं सांगत असते का आपण जेव्हा संत परंपरेचा जेव्हा अभ्यास करतो किंवा संत परंपरेच्या माध्यमातून जेव्हा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवतो आणि त्या माध्यमातून आतापर्यंतच्या संतांनी आपल्याला अंधश्रद्धा निर्मूलन असेल, स्वच्छता असेल, शिक्षण असेल, या संदर्भात आपल्याला संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या धर्तीवर आतापर्यंत आपल्याकडनं असं काम झाले का?
हो, ह्या धर्तीवर काम बघा, संतांचे गाडगे बाबा हे जेव्हा गाव रोड स्वच्छ करून रांगोळ्या काढून अनेक प्रकारचे गटारी साफ करून अनेक अनेक प्रकारचे असे प्रकार करून सुद्धा आमच्या गावामध्ये कार्यक्रम असल्या का गल्ली बोळातले सगळे रोड झाडल्या जातात, रांगोळ्या काढल्या जातात, एक प्रकारे उत्साह वाढतोय आणि मनसोक्त असं माणसाचं मनप्रसन्नता अशी होते.
पुरोगामित्व हे महाराष्ट्राच्या मातीत भिनलेलं आहे आणि ते संत परंपरेमध्ये पण आहे. संत परंपरा ही फार पुरोगामी आहे पूर्णपणे. हे जे वारकरी धर्म हा विज्ञानवादी आहे, पण तो काहींना सांगता येत नाही, एक खेदाची गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाला की थोडा फार बदल फरक होत चाललेला आहे. कालचक्र आहे बरं का, एकच स्थिती तशीच राहत नाही, कालचक्राप्रमाणे बदलत असतो. तरी पण जरी वातावरण बदललं असलं तरी माझ्यासारखे कितीतरी संतांच्या सत्य विचारधारेवर चालणारे कीर्तनकार पुन्हा ह्या वारकरी परंपरेला पूर्वीचं वैभव मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालो आहोत, एवढं मात्र.